अभिनेत्री जुई गडकरी आपल्या सर्वांचीच लाडकी आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत मुख्य भूमिका साकारते. सर्वांनाच तिचा अभिनय खूप आवडतोय. लवकरच ठरलं तर मग मध्ये प्रमिलाची एंट्री होणार आहे, जी मालिकेत जुईच्या आईची भूमिका साकारेल. पण तुम्हाला माहितीये का जुई गडकरीची खरी आई कोण आहे, ती कशी दिसते? आज आम्ही तुम्हाला तेच सांगणार आहोत. स्वतः जुई गडकरीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आईचा एक सुंदर फोटो शेअर केलाय आणि सर्व फॅन्सला तिची ओळख करून दिली आहे. तिच्या फोटोवर अनेक फॅन्सचे लाईक्स आणि कमेंट आले आहेत आणि सगळे म्हणताय की तुझी आई तर तुझ्यापेक्षा जास्त सुंदर दिसते. जुई गडकरी सध्या मराठीतील नंबर 1 अभिनेत्री आहे. पुढचं पाऊल या मालिकेतून तिने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर अनेक वर्ष ती कलाविश्वापासून दूर होती, पण आता ठरलं तर मग या मालिकेच्या निमित्ताने ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीसाठी आलीये आणि त्यांचं मनोरंजन करते. तर तुम्हाला आवडते का जुई गडकरी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.